इथे एवढा पंधरा हजाराच्या प्लस समाज आज माझ्या चोखोबरांच्या दरबारामध्ये स्वतःचं घरदार सोडून, आणि महाराजांनी सांगितलं बाबा दोनशे गावाच्या चपात्या येण्यासाठी लोक वेटिंगला, त्या गावांसाठी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवा म्हण. या आश्रमावर, ह्या पुरुषोत्तम महाराजांवर भक्त महाराज काय असतं महाराष्ट्रात मानतील, परिसरात सुद्धा वजन लागतं आणि परिसरातल्या लोकांनी सुद्धा मान्यता द्यावी लागते. आणि महाराजांचं भाग्य आपण सगळा परिसर आपला तालुका महाराजांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो, हे त्यांचं सुद्धा भाग्य की अशी माणसं त्यांना मिळाली. माय कोण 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 येतो घरा आमोच्या कसाल काय ज्याची त्याला धंदा नाही. लोक लय फुगीर आहेत, लग्न पत्रिकेत नाव असली तरी लग्नाला जात नाहीत. आणि एवढा हजारो समाज आमच्या पुरुषोत्तम महाराजांवरचं संप्रदायाचं प्रेम प्रकट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे मायबाप. आणि पुरुषोत्तम महाराजांनी जर खरी कोणती संपत्ती कमवली असेल तर ही माणसाची संपत्ती त्यांच्या जीवनात ही सगळ्यात मोठी संपत्ती. मंदिर पाहिलं की माणूस फ्रेशच होते. आणि रोज आपण गेल्या वर्षी ऐकलं की सगळे महाराज मंडळी परवाचे कालचे आपण पाटलाने चोकोबाऱ्यांचं मंदिर बांधलं. पण एक वाक्य सांगू का, असं धर्म कार्य करण्यासाठी कीर्तनाच्या मानधनातून अथक परिश्रम करून जीवाची बाजी लावून असं मंदिर बांधण्यासाठी वाघाचं काळीज लागतं, ते कुणाचंही काम नाही. आणि ते महाराष्ट्रात फक्त दोघांना जमले, माऊली पाटील. चार ते पाच करोड रुपयापर्यंत आतापर्यंत बजेट दिलं. असंच भव्य दिव्य मंदिर ज्ञानोबा तुकोबारायांची तेजपुंज मूर्ती, मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, विवेकानंदांचे पुतळे, हजारो झाडे, पाच हजार माणसं बसतील, एवढा सभा मंडप आणि एवढं संस्थान तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण झाले. हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. एवढ्या तरुण कालावधीमध्ये हे मंदिर बांधणारे पाटील आणि पठाडी, बाकीच्यांचं ते ते एवढं सोपं नाही, त्याला बाजी लावावं लागते. आणि हे पाटणकर बाबांच्या कृपेनं झालं. आणि माझं मंदिर माझे गुरुवर्य माझे वडील ते बाहूंच्या आशीर्वाद आहेत म्हणून ते कार्य झालं. माझ्या महात्म्यांचा आणि वडिलांचा आणि गुरुचा आशीर्वाद असावा लागतो. तसे हे देव काय कुणाकडून काम करून घेतो काय, जिंदगी गेली काय कायचं गारवलं पत्र बदलणं होय नाही तर हे मंदिर बांधणं हे ते सोपं नाही. मांगल्य, दिव्यता आणि रम्यता. आणि एवढं मंदिर बांधले पण तरी सुद्धा हे सुद्धा जागा कमीच वाटते आपल्याला. पाटील हळूहळू वाढावंच लागेल. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी मंडप वाढवला, मंदिराचा व्याप वाढतच चाललेला आहे. त्याच्यामुळं आपलं दीड दोन तीन एकरात हे आता भागणार नाही. परिसरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा या धर्म कार्यासाठी आपली असणारी जमीन या देश कार्यासाठी, धर्म कार्यासाठी, संत सेवेसाठी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना आश्रमासाठी द्या. ही काळाची गरज आहे. पैसे घ्या पण द्या. तुमची फुकट आम्हाला नको, आम्हीच फुकट kirtan करत नाही तर तुमची तरी फुकट कशाला. हा, पण हे वाढवणं, ह्याचा प्रचार करणं, ह्याचा त्यांचं मंदिर नाही, गावात राहते त्यांचं काय येतं, पाटणकर बाबा सगळं नियोजन करतात, माझ्या सगळं आश्रम पाहतात, पण ह्याचा प्रचार करणं एकमेव मंदिर असं हे चोखोबरायांचं. आणि हे आपली जबाबदारी, आपल्या माणसावर प्रेम करणं, आपली माणसं मोठी करायची का, हे काळाची गरज आहे. विडवलं
विठाला विठाला विठाला
हॅलो विडवलं विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
सगळे अस्ताव्यस्त आहे सध्या. हे तर आपला विषय चालला होता. राजे कीर्तनाला कीर्तनात पकडाय सैन्य आलं. हे तर आपला मूळ विषय चाललाय. पकडा, थांबा, होऊन द्या kirtan. म्हणले मावळे, म्हणले राजे मंडपाच्या कडेला बघितलं का? म्हणले तुझ्या आधीच. पण राजे रडणाऱ्यापैकी नव्हते, ते लढणाऱ्यापैकी होते मायबाप. ते म्हणले घाबरू नका. जिजाऊ मातेच्या तालमीत तयार झालेले माणसं कुठे घाबरत असतात काय? राजे कसे घडलेत? माझी जाऊने हो ना, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी टाळी टाळ. वा वा वा, टाळी वाजा टाळी, वा टाळकरी. जित आनंदाने नांदत होती प्रजा रे ना,
आनंदाने नांदत होती प्रजा.
पूर्ण समाज म्हणत होता जाणता राजा.
पूर्ण समाज म्हणत होता.
टाळी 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 टाळ. सर्व जाती धर्म केला गाजावाजा.
सर्व जाती धर्म केला गाजावाजा.
माझी जाऊने जिजाऊने जिजाऊने दिया हमें
जिजाऊने जिजाऊने शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की, चोखोबाराय महाराज की. अशा वजनदार राष्ट्रातले आपण शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. तलवारीचं नाव भवानी आणि जिनं तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. कशी होती तलवार? चमके शिवबाची तलवार चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
टाळी वाजवा, टाळी टाळी. हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
हो चमके शिवबाची तलवार.
कशी होती तलवार? पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलुम करत्याच्या रक्ताने ती नाहली. हो
चमके शिवबाची
तलवार चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार.
तळपत्या बिजलीचा अवतार.
तलपत्या बिजलीचा अवतार,
टाळी टाळी टाळ. उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
अशी तलवार होती.